राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटातर्फे विदर्भस्तरीय सत्कार समारंभ वसंत देशपांडे सभागृह, नागपूर येथे रविवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन खासदार प्रफुल्ल पटेल यांनी केले होते. ह्या सत्कार समारंभामध्ये राज्याचे नवनियुक्त उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा सत्कार आयोजित केला होता. या कार्यक्रमाला माजी अन्न व नागरी पुरवठा मंत्री व राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते नामदार छगनराव भुजबळ यांनी नागपूर येथे उपस्थित असताना ह्या कार्यक्रमाला येणे टाळले. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार रेडिसन ब्लू या हॉटेलमध्ये ते उपस्थित असताना त्यांना आपली वर्णी मंत्रिमंडळात लागत नाही आहे हे लक्षात आल्यामुळे त्यांनी या कार्यक्रमाला येणे टाळले. ते उपस्थित नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता.